नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमचे चॅनल भक्ती भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, प्रत्येक महिन्याची पौर्णिमा ही खास असते. प्रत्येक पौर्णिमेचे आपले महत्त्व असते. तशी वैशाख मासची पौर्णिमा ही देखील महत्त्वाची आहे. समस्त कामना पूर्ण करणाऱ्या तिथीला पौर्णिमा तिथी म्हणतात. वैशाख पौर्णिमा जी बुद्ध पौर्णिमा म्हणून देखील ओळखली जाते, ही एक महत्त्वाची धार्मिक आणि सांस्कृतिक घटना आहे. या दिवशी शांततेचे प्रतीक भगवान गौतम बुद्धांचा जन्म, बुद्धत्वाची प्राप्ती आणि निर्वाण झाले होते. बुद्धांच्या जीवनातील तीन महत्त्वपूर्ण घटनांशी संबंधित ही पौर्णिमा आहे. ते म्हणजे याच दिवशी त्यांचा जन्म झाला, त्यांना बुद्धत्व प्राप्त झाले आणि त्यांचे निर्वाण ही झाले याच दिवशी झाले. बुद्धांना पिंपळाच्या झाडाखाली ज्ञान प्राप्त झाले होते, म्हणून या दिवशी पिंपळाच्या झाडाला विशेष पूजा केली जाते. वैशाख पौर्णिमेला धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे, कारण या दिवशी भगवान विष्णू आणि गौतम बुद्धांची संबंधित महत्त्वपूर्ण घटना घडल्या. शास्त्रात असे म्हटले आहे की पौर्णिमा तिथीला भगवान विष्णू श्री लक्ष्मी नारायण ची आराधना केल्याने सर्व प्रकारच्या कायिक, वाचिक आणि मानसिक पाप कर्मपासून मुक्ती मिळते. सर्व प्रकारच्या कामना पूर्ण होतात आणि ह्या दिवशी लक्ष्मी नारायणची आराधना केल्याने पितरांची कृपा पण प्राप्त होते, पितरांचा मोक्ष मिळते आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. म्हणून प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमा तिथीला खूप महत्त्वाची असते. पौर्णिमाचा उपवास केला तर खूप चांगले असते. समजा उपवास केला नाही तरी पौर्णिमा तिथीला भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची पूजा नक्की करा. घरात सत्यनारायण पण करा. शिवशंकरांना जल अभिषेक करा, दुधाने अभिषेक करा. माता पार्वतीची आणि भगवान शंकरांची पूजा करा. ह्या व्यतिरिक्त चंद्रदेवांना पूजा. याच्या व्यतिरिक्त रात्रीच्या वेळेस चंद्रमाला अर्घ देताना पाण्यामध्ये दूध, मिश्री, चंदन, सफेद फूल सगळे टाकून चंद्रमाला अर्घ द्या आणि ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा जप करा. पौर्णिमेला दान धर्म करावा. श्री लक्ष्मी नारायणाची आराधना करा. सत्यनारायणाची कथा ऐका किंवा वाचा. असे केल्याने पूर्ण वैशाख मासचे पूर्ण कर्मफळ तुम्हाला मिळते. म्हणून ही तिथी खूप महत्त्वाची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की 2025 मध्ये वैशाख मासची पौर्णिमा कधी आहे, पौर्णिमा तिथी कधी सुरू होणार आहे, कधी संपणार आहे, पौर्णिमेचा उपवास कधी पकडायचा, वैशाख मासच्या पौर्णिमेच्या वेळी स्नान दानाचा शुभ मुहूर्त काय आहे, श्रीहरी विष्णूंची पूजा करण्याचा किंवा सत्यनारायण कधी करायचा शुभ मुहूर्त काय आहे, ही संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओ मध्ये मिळणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या लाईक केल्याने आम्हाला कळते की आजचा व्हिडिओ तुमच्या उपयोगी आहे. लाईक तर नक्की करा. तर मंडळी बघा, वैशाख मासची पौर्णिमा तिथी प्रारंभ होणार आहे रविवारी 11 मे 2025 रात्री 8:01 आणि पौर्णिमा समाप्त तिथी होणार आहे 12 मेला सोमवारी 10:25. आणि आपण पौर्णिमा तिथीचा उपवास पकडतो तेव्हा चंद्राची वेळ ही खूप महत्त्वाची असते. म्हणजेच पौर्णिमेला चंद्र असणे खूप महत्त्वाचे असते आणि स्नान आणि दान करण्यासाठी सूर्योदयाची वेळ ही माहीत असणे खूप आवश्यक आहे. तर अशामध्ये चंद्रमा आणि सूर्याचे दोन्ही आपल्याला 12 मे 2025ला प्राप्त होणार आहे. पौर्णिमा ही एक दिवसाची आहे, ती म्हणजे 12 मे 2025ला वैशाख मासची पौर्णिमा. जे भक्त पौर्णिमेचे उपवास करतात त्यांनी 12 मे 2025ला वार सोमवारी उपवास पकडायचा आहे आणि दान धर्म पण 12 मेला करायचा आहे. वैशाख मासच्या पौर्णिमेला स्नान आणि दानाला खूप महत्त्व असते. काही जण ब्रह्ममुहूर्तावर स्नान करतात. ब्रह्ममुहूर्त हा सर्वश्रेष्ठ असतो दानासाठी आणि स्नान करून पूजेसाठी. तर वैशाख मासच्या पौर्णिमेला ब्रह्ममुहूर्ताची वेळ आहे सकाळी 4:08 पासून ते सकाळी 4:50 ह्या वेळेस तुम्ही पाण्यात गंगाजल हळद टाकून आंघोळ करू शकता. वैशाख मासच्या पौर्णिमेचा सूर्योदय हा सकाळी 5:37 आणि सूर्यास्ताची वेळ संध्याकाळी 6:59 असेल. पौर्णिमेला चंद्राला अर्घ्य देणे खूप महत्त्वाचे असते. तर चंद्रोदयाची वेळ ही असेल संध्याकाळी 7:57 आणि अभिजित मुहूर्त हा सकाळी 11:51 पासून ते दुपारी 12:45 असेल. अभिजित मुहूर्त हा भगवान श्री हरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. या वेळेस तुम्ही कोणतेही शुभ कार्य करू शकता. आता राहू काळ बघूया. राहू काळ सकाळी 7:30 पासून ते 9 वाजेपर्यंत राहील. हा 1.5 तासाचा असा राहू काळ आहे. त्यावेळेस कोणतेही शुभ कार्य करू नका. राहू काळ चालू होण्यापासून जर तुम्ही काही कार्य करत असाल आणि मग राहू काळ लागत असेल तर ते कार्य चालू ठेवू शकता, काही अडचण नाही. या वेळेस वैशाख मासच्या पौर्णिमेला भद्रा लागत आहे. भद्राचा वास हा पाताल लोकात आहे. वैशाख पौर्णिमेची भद्रा सकाळी 5:32 पासून ते सकाळी 9:14 राहील. पाताळ लोकामध्ये जी भद्रा असते त्याचा दुष्प्रभाव पृथ्वीवर नाही होत, म्हणून तुम्ही न घाबरता कोणताही शुभ कार्य करू शकता, पूजा करू शकता, व्रत धारण करू शकता, भगवान सत्यनारायणची पूजा करू शकता. या भद्राने तुम्हाला कोणतेही नुकसान होणार नाही. पौर्णिमेला दान देणे खूप महत्त्वाचे असते. दान तुम्ही सफेद वस्तूचे कोणतेही करू शकता. तांदूळ, साखर, दूध, सफेद कपडे, मोती किंवा चांदी या वस्तूचे दान करू शकता. पौर्णिमेला दान केल्याने आपल्या जीवनात यश आणि प्रगती मिळते किंवा तुमचे जी काही इच्छा असेल ती पूर्ण होण्यास मदत मिळते.
चंद्राशी काही दोष असेल ते पण संपतात. पौर्णिमेला सत्यनारायण नक्की करा. सत्यनारायण कथा वाचा किंवा स्वतः घरात पण करू शकता. भगवान श्रीहरी विष्णूंना आणि माता लक्ष्मीची पूजा करावी आणि सत्यनारायणची कथा वाचावी किंवा ऐकावी. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की सत्यनारायणची पूजा तुम्ही करत असाल त्याच्या आधी तुमची जी काही सामग्री आहे दानधर्माची, ती ब्राह्मणाला भोजनाची सामग्री आधी बाजूला काढून ठेवा आणि दक्षिणा पण ठेवा. ब्राह्मण नाही मिळाले तर हे सर्व सामग्री एखाद्या गरजू व्यक्तीला द्या, तेव्हा तुम्हाला सत्यनारायण करण्याची पूजा करण्याचे पूर्ण फळ तुम्हाला मिळते. तुम्ही जर का स्वतः सत्यनारायण करणार असाल तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा की दक्षिणा किंवा भोजनाची सामग्री दान करावी. वैशाख मासच्या पौर्णिमेला जवळ आसपास पिंपळाचे झाड असेल तर तिथे दूध नक्की अर्पित करा. थोडे कच्चे दूध एका भांड्यात घेऊन त्यामध्ये पाणी टाका आणि त्याच भांड्यामध्ये मध किंवा साखर टाकून फुले टाकून तुम्ही कोणत्याही पिंपळाच्या झाडाला अर्पित करू शकता. त्याच्या मुळामध्ये हे जल अर्पित करा. असे केल्याने वास्तुदोष, पितृदोष किंवा ग्रहदोष असो तर दूर होण्यास मदत होते. पौर्णिमेला लक्ष्मीनारायणाचा वास पिंपळाच्या झाडामध्ये, तर जेव्हा आपण पौर्णिमेला लक्ष्मीनारायणाची आराधना करतो तेव्हा पिंपळाच्या झाडाला पूजा करतो तर आपल्याला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूचा आशीर्वाद मिळतो. घरात बरकत येते, संपदा येते. तर कोणत्याही पौर्णिमेला जर का ती पौर्णिमा रविवारी नसेल तर इतर पौर्णिमेला पिंपळाच्या झाडाला अवश्य पाणी, दूध, साखर मिश्रित पाणी अर्पण करावे. धूप, दीप, नैवेद्य, अक्षदा, फुले अर्पित करावी. विधिविधाननुसार पूजा करावी. या व्यतिरिक्त तुम्ही शिवलिंगावर अभिषेक करा. साखर आणि इलायचीचे पाणी मिश्रित अभिषेक करा. दिवा लावा. मंदिरात शंकराच्या मंदिराची साफसफाई करा. पंचामृताने किंवा दुधाने पण अभिषेक करू शकता. पौर्णिमेचा उपवास करो किंवा न करो, चंद्रमाला अर्घ नक्की द्या. कच्चे दूध, साखर मिश्रित पाणी करून अर्घ द्या. तुमच्या इष्टदेवतेची पूजा करा. कुलदेवीची पूजा करा. मंत्राचा जप करा. नैवेद्य, धूप, दीप, नैवेद्य नक्की करा. असे केल्याने कोणत्याही प्रकारच्या संकटापासून तुमचे रक्षण होईल. कोणतीही इच्छा असेल तर तुमची कुलदेवीच्या आशीर्वादाने ते पूर्ण होतील. देवीला लाल फूल अर्पित करा. तुमच्या कुलदेवीच्या नुसार तुम्ही धूप, दीप, नैवेद्य दाखवा आणि देवीला प्रार्थना करा की तुमच्या जीवनातील सुख समृद्धी येवो. कुलदेवीची कृपा राहिली तर दाम्पत्य जीवन पण सुखमय होते. विवाहाची इच्छा पूर्ण होतात. अशा प्रकारे तुमच्या कुलदेवीची पूजा नक्की करा. तुमच्या अडचणी नक्की दूर होतील. माता लक्ष्मीला कुंकुमार्चन पौर्णिमेच्या दिवशी नक्की करा. सकाळी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून जागेवर लक्ष्मी आईचे, तुमच्या कुलदेवीचे स्मरण करा आणि नंतर दारात दिवा लावा, हळदीचे लेपन करा आणि हळदीने स्वास्तिक काढा, हळदीने स्वास्तिक काढा आणि माता लक्ष्मीचे स्वागत करा. तर मंडळी, हा आजचा व्हिडिओ वैशाख पौर्णिमेचा होता. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.